वजन कसं वाढवतात? वजन वाढवण्यासाठी काय खायचं? वजन वाढवण्यासाठी डाएट चार्ट, काय खायचं काय नाही असे प्रश्न अनेकांच्या मनात असतात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3Fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर हिट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. वजन वाढणं ही एक गंभीर समस्या आहे. कमी असलेलं वजन वाढवण्यासाठी लोक मास गेनर किंवा प्रोटीन पावडरचे डबे खाणे सुरू करतात. मेडिकल न्यूज टुडेच्या रिपोर्टनुसार वजन वाढवण्यासाठी आहारात कार्बोहायड्रेट्स, भात, गव्हाचा bread, dark chocolate, protein shake, protein supplements, बटाटा, व्हाईट ब्रेड, दूध, ड्राय फ्रूटचा आहारात समावेश करा, ज्यामुळे एनर्जी मिळते आणि लवकर भूकही लागत नाही. तर आता बघूया की वजन वाढवण्याची सोपी पद्धत कोणती. 15 दिवसात 4 किलो वजन वाढवायचं असेल तर तुम्ही weight gainer diet chart follow करायला हवं. हेल्दी पद्धतीने वजन वाढवण्यासाठी आणि मांसपेशी मजबूत बनवण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. वजन वाढवण्यासाठी नाश्त्याला काय खायचं? तर 100 ग्राम दलिया, 50 ग्राम शेंगदाणे, 5 ग्राम गूळ, 1 केळी खाऊ शकता. नाश्त्याच्या 2 तासानंतर हे पदार्थ खा. 50 ग्राम सोया चंक्स, 200 ग्राम दही आणि कच्च्या भाज्या. आता बघूया की वजन वाढवण्यासाठी लंचमध्ये काय खायचं. भाताबरोबर राजमा डाळ, 1 ग्लास ताक, 1 चमचा साजूक तूप किंवा सलाड तुम्ही खाऊ शकता. प्री वर्कआउट मील मध्ये काय खायचं? तर प्री वर्कआउट मील मध्ये वर्कआउटच्या कमीत कमी 90 मिनिटं आधी 200 ग्राम बटाटे किंवा रताळे खा. त्यावर काळं मीठ घालायला विसरू नका. सातूचा शेक घ्या. यासाठी काही पदार्थांचा आहारात समावेश करा, जसं की 50 ग्राम भाजलेले चणे, 200 ग्रॅम लो फॅट मिल्क, 2 खजूर, 1 केळी आणि 5 ग्राम गूळ घ्या. तर आता बघूया की वजन वाढवण्यासाठी रात्रीच्या जेवणात काय खायचं. तर 150 ग्रॅम पनीरचे भुर्जी घ्या, 2 चपाती खा, सलाड खा, 1 चमचा साजूक तूप घ्या आणि हे diet सतत 15 दिवस फॉलो केल्याने वजन वाढेल आणि तब्येती चांगली राहील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या 3Fitness या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.